ओम शांती. आज आहे 4 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनण्यासाठी स्वयं भगवान तुम्हाला श्रेष्ठ मत देत आहे, ज्याद्वारे तुम्ही नरकवासी पासून स्वर्गवासी बनता. प्रश्न आहे, देवता बनणाऱ्या मुलांनी विशेष कोणत्या गोष्टींवर लक्ष ठेवले पाहिजे? उत्तर आहे, कधी कोणत्याही बाबतीत नाराज व्हायचे नाही, चेहरा मेलेल्या माणसासारखा करायचा नाही, कोणालाही दुःख द्यायचे नाही. देवता बनायचे असेल तर तोंडातून सदैव फुले अर्थात मधुर वचन निघाले पाहिजे. जर काटे किंवा दगड म्हणजेच कटू वचन निघत असतील तर ते स्वतः दगड ते दगडच राहिले. खूप चांगले गुण धारण करायचे आहेत. इथेच सर्वगुण संपन्न बनायचे आहे. शिक्षा भोगावी लागली तर मग चांगले पद मिळणार नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. मुखावाटे ज्ञानरत्न काढण्याचा अभ्यास करायचा आहे. कधीही मुखावाटे काटे अथवा दगड म्हणजेच कटू वचन काढायचे नाही. आपले आणि घराचे कल्याण करण्यासाठी घरामध्ये चित्रे सजवून लावायची आहे. त्यावर विचार सागर मंथन करून इतरांना समजावून सांगायचे आहे. स्वतःला गुंतवून ठेवायचे आहे. 2. बाबाकडून आशीर्वाद मागण्याऐवजी त्यांच्या श्रेष्ठ मतावर चालायचे आहे. बलिहारी शिवबाबांची आहे, त्यामुळे त्यांचीच आठवण करायची आहे. हा अभिमान येऊ नये की आपण बाबांना इतके दिले. आजचे वरदान आहे, बाप समान स्थितीद्वारा समयाला समीप आणणारे त्वमचे वरदानी भव. माझेपणाची भावना नष्ट करणे अर्थात बाप समान स्थितीमध्ये स्थित होऊन अंतिम वेळेला जवळ आणणे आहे. जिथे आपल्या देहामध्ये अथवा आपल्या कोणत्याही वस्तूमध्ये माझेपणा असेल तिथे समानतेमध्ये पर्सेंटेज अर्थात टक्केवारी आहे. टक्केवारी अर्थात दोषयुक्त. असा दोषयुक्त असणारा कधीही संपूर्ण बनू शकत नाही.
संपूर्ण बनण्यासाठी बाबांच्या प्रेमामध्ये सदैव प्रेममग्न होऊन राहा. सदैव प्रेमामध्ये प्रेममग्न राहिल्याने सहजच इतरांना देखील स्वतः सारखे आणि बाबासारखे बनवू शकाल. बापदादा आपल्या प्रेमळ आणि प्रेममग्न राहणाऱ्या मुलांना नेहमीच त्वमचे वरदान देतात. स्लोगन आहे, एकमेकांच्या विचारांना रिगार्ड अर्थात सन्मान द्या, तर स्वतःचे रेकॉर्ड चांगले बनेल. ओम शांती.